नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर एक अतिशय एक वेगळी अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे शिक्षक भरती घोटाळ्यासंबंधातली. ॲक्च्युली भारतात किंवा कुठल्याही देशात कुठेही घोटाळा झाला तर तो एका पद्धतीने सहनीय असतो, परंतु शिक्षक भरतीमध्ये घोटाळा, कारण की शिक्षक हे उद्याचं भविष्य घडवत असतात, जर त्यांच्याच नियुक्तीमध्ये घोटाळा असेल तर येणारी पिढी पण त्याच पद्धतीने होई-, होणार असते. मग याच्या संबंधी नागपूरमध्ये एक घोटाळा समोर आलेला आहे. जवळपास पाचशे ऐंशी शिक्षकांवर कारवाई होणार आहे आणि जर ते दोषी सापडले तर त्यांचं वेतनही वसूल होणार आहे. नुकताच आपण पश्चिम बंगालचं एक मॉडेल पाहिलं तर पश्चिम बंगालमध्ये पंचवीस हजार प्लस शिक्षकांच्या नियुक्त्या सुप्रीम कोर्टाने रद्द केलेल्या होत्या. म्हणजेच काय की जर तुम्ही गैरमार्गाने लागत असाल ना तर एक ना एक दिवस तुम्ही नक्की सापडले जाणार. ज्या दिवशी सापडणार त्या दिवशी पहिल्या दिवसापासूनचं वेतन तुम्हाला जमा करावं लागणार आहे. तर हे काय प्रकरण आहे याच्याविषयी संपूर्ण माहिती जे घेऊया. आजच्या सगळ्या पेपरमध्ये, न्यूजमध्ये तुम्हाला हीच जी बातमी आहे तर ती दिसणार आहे. बघा, पाचशे ऐंशी अपात्र शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द होणार, पगारही वसूल करणार. तरी काय बातमी आहे याच्याविषयी माहिती घेऊया. बघा, मुख्यमंत्र्यांनी देखील याची गंभीर दखल घेतलेली आणि त्यांनी कारवाईचे आदेश दिलेले आहेत. बनावट शालार्थ आय डीद्वारे, आता आपण बघूया नेमकं हे घोटाळा कशा पद्धतीने झाला आणि याच्यामध्ये किती शिक्षक इन्व्हॉल्व असू शकतात. बनावट शालार्थ आय डीद्वारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त्या करून सरकारला कोट्यावधीचा चुना लावल्याच्या घोटाळ्याची मुख्यमंत्र्यांनी दखल घेतलेली आहे आणि या घोटाळ्याची पात्रता जवळपास शंभर कोटी रुपयांपर्यंत असण्याची शक्यता आहे. नागपूर विभागात पाच अधिकाऱ्यांना अटक देखील झालेली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार पाचशे ऐंशी नियुक्त्या ज्या आहेत तर ते रद्द केल्या जाऊ शकतात. याच्यामध्ये काही शिक्षक आहेत, काही शिक्षकेतर कर्मचारी देखील असण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे बोगस नियुक्त सिद्ध झाल्यास घेतलेल्या पगाराची रक्कम देखील वसूल केली जाणार आहे. परंतु व-, पगार वसूल वगैरे करायला ही प्रोसेस थोडीशी किचकट लांबट असेल, पण आता सध्यासाठी त्यांच्यावर निलंबनाची कारवाई जी आहे तर ती होऊ शकते. घोटाळ्यासाठी तीन कार्यालयांची साखळी होती. बघा, शिक्षक उपसंचालक कार्यालय, माध्यमिक शिक्षण विभाग कार्यालय व वेतन पथक कार्यालय या तीन विभागांनी मिळून ही साखळी होती. सेंटरने नियुक्तीचा प्रस्ताव आणला की तीनही विभागातील अधिकारी सहमतीने त्यावर निर्णय घ्यायचे आणि सर्वांचा हिस्सा आणि नियुक्तीला मंजुरी इथं ठरलेली असायची. प्रत्येक शिक्षकासाठी पंचवीस ते तीस लाख रुपयांचा रेट जो आहे तो, तो त्यांनी तिथं केलेला होता. आता ही सगळी पोलखोल कशावरून होईल माहितीये का? आता ही बँक स्टेटमेंटवरून आपल्याला आणखी काही अंदाज येईल यांचा की बघा, आता या बोगस शिक्षकांवर बँक खात्यातील पगार जमा झाल्याच्या नोंदी तपासणार आहेत. नियुक्ती दहा वर्षापूर्वीची आणि पगाराची नोंद आत्ताची असेल तर नियुक्ती बोगस असल्यावर आपोआपच शिक्कामोर्तब जो आहे तर तो होणार आहे. माध्यमिक शिक्षकांची बोगस नियुक्ती करण्यासाठी प्रत्येकाकडून तीस ते चाळीस लाख रुपये वसूल करण्यात आले आहेत. ही रक्कम रोख स्वरूपात नियुक्तीच्या पूर्वीच घेतली जायची आणि रक्कम घेतल्यावर तिचे ठरल्यानुसार वाटप जे आहे तर ते देखील केले जायचे.
आता हे नेमकं तुम्ही म्हणाल की अरे एवढी टीईटी टॅट नावाचा प्रकार असतो तरी हे घोटाळा कसं काय झाला? तर हा घोटाळा कधीपासून सुरू होतो मित्रांनो? ज्यावेळी टीईटी बंधनकारक नव्हती, टॅट सारखी परीक्षा आली नव्हती, त्याच्या आधी ज्या नियुक्त्या व्हायच्या ना त्या संस्थेच्या माध्यमातून भरल्या जायच्या आणि याच्यासाठी वेगवेगळे पथकं काम करायचे. आता यांनी काय केलेले माहिती का? यांनी काय केलेले की नियुक्ती जुनी दाखवलेली आहे, नियुक्ती कधीची दाखवली? डायरेक्ट दहा वर्षापूर्वीची, आणि यांनी पगार आत्ताच घेतलेला आहे, पगार लेटेस्ट मध्ये घेतलेला आहे, ते पण मी पुढे सांगतो तुम्हाला. त्या आधी शालार्थ प्रणालीद्वारे ज्या कोणी नियुक्त्या झालेल्या आहेत ना तर तसे पाचशे ऐंशी शिक्षकांवर त्यांनी कारवाईचे आदेश दिलेले आहेत. जेव्हापासून आपली टीईटी बंधनकारक झाली, त्याच्यानंतर टॅट ही परीक्षा झाली, तर त्याच्यानंतर हे जे घोटाळ्यांचे प्रकार जे आहेत ना तर ते फार कमी आपल्याला इथं बघायला मिळतात. आणि हे घोटाळ्यांचे प्रकार आणखी कमी व्हावे याच्यासाठी शासनाने जे आहे एक समिती नेमावी, शिक्षकांची चौकशी करावी. आधी जे जॉईन झालेले त्यांची पहिले चौकशी करा तुम्ही, त्याच्यानंतर खूप सारे पद रिक्त होतील या बोगस शिक्षकांना काढल्यावर, आणि नवीन जे कोणी योग्य उमेदवार असेल, जे कोणी डिझर्विंग कॅन्डिडेट असेल तर त्याला देखील इथं नक्की संधी जी आहे तर ती भेटू शकते. या शिक्षकेतर कर्मचारी दोन हजार एकोणावीस पासून चाळीस ते ऐंशी हजार रुपये वेतन देखील काढत होते. नियुक्ती जर दहा वर्षापूर्वीची आणि वेतन त्यांना दोन हजार एकोणावीस पासून सुरू केले गेलेले आहे. आणि हे काय करतात नेमकं, एकदम सिस्टमॅटिकली घोटाळा करतात. पहिले काय करतात, एखाद्याची नियुक्ती दहा वर्षापूर्वी दाखवली ना तर त्याचा अनुशेष अनुशेष असतो अनुशेष असतो तो अनुशेष भरून काढतात. फॉर एक्झाम्पल याचे जर वीस लाख अनुशेष होत असेल आतापर्यंतचा, तर हे काय करतात अधिकारी त्याला सांगतात की तू मला पाच लाख रुपये दे, मी तुला पंधरा लाख रुपये ट्रान्सफर करतो, म्हणजे पंधरा लाख रुपये काढून देतो तुझे. जे वीस लाखचा अनुशेष, जे वीस लाख त्याला ट्रान्सफर करतात त्याच्यापैकी पाच लाख त्याच्याकडून कॅश घेतात. तर अशा पद्धतीने म्हणजे शिक्षकाच्या डिपार्टमेंटमध्ये किंवा कुठल्याही डिपार्टमेंट असेल तर त्याच्यामध्ये हा जो घोटाळा आहे तर हा चालतच असतो मित्रांनो. म्हणजे हा अनुशेष तुम्ही बघा, खूप सारे वेगवेगळे डिपार्टमेंट जरी पाहिले त्यांच्यामध्ये देखील पगार जेव्हा शिल्लक असतो ना तर त्यावेळी ही महत्वपूर्ण हे करत असतात. अनुशेषचा सगळ्यात जास्त गैरवापर जो आहे तर तो सरकारी डिपार्टमेंटमध्ये होत असतो, तो अनुशेष जो आहे तर ते भरून काढत असतात. तर अशा पद्धतीने जो आहे तर तो घोटाळा आहे. मुख्यमंत्री असतील किंवा संबंधित विभागाचे मंत्री असतील तर त्यांनी देखील या गंभीर प्रकरणाची दखल घ्यावी आणि एकदाच त्यांनी काय करावं, राज्यातील सर्व शिक्षक एकदा तपासून घ्यावे की त्यांची नियुक्ती कशी झालेली आहे, ओरिजिनल असेल ओरिजिनल असेल, नसेल बोगस असेल तर तो काढला गेला पाहिजे. आणि तो जर काढला गेला नाही तर याचा परिणाम भविष्यातली जी पिढी तयार होते ना तर त्यांच्यावर अल्टिमेटली होतो. योग्य डिझर्विंग कॅन्डिडेट शिक्षक म्हणून असणं हे फार गरजेची आहे, काळाची गरज आहे. आणि हेच आपण आशा करूया. तुमच्या देखील ज्या काही प्रतिक्रिया असतील की याच्यावर कशा पद्धतीने शासनाने काही काम करावं, तुमच्या काही सजेशन असतील, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्या देखील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.